जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124.
Mohol येथे सोलापूर महामार्गालगत मूळ शहरात येणाऱ्या सर्व्हिस रोडवर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्याकडे नॅशनल हायवे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सोलापूर पुणे हा राष्ट्रीय महामार्ग असून पंढरपूर रोड व विजापूरकडे जाणाऱ्या व मोहोळ शहरात येणाऱ्या वाहन चालकांना यावे लागते. या सर्व्हिस रोडवर मोहोळ शहरालगत मोठमोठे खड्डे पडले असेल. या खड्ड्यामुळे पावसाळ्यामध्ये खड्ड्यावर आणि रस्त्यावर पाणी साठल्यामुळे अनेक मोटारसायकल स्वारांचे अपघात होऊन त्यांना इजाही झाली आहे. तर मोठ्या वाहन चालकांना लागत असा त्रास सहन करावा लागत आहे. ज्यावेळेस रस्त्यावर पाणी कमी झाल्यानंतर व खड्डा लक्षात आल्यानंतर खड्डा चुकवत आपलं वाहन बाजूला घेताना वाहन चालकांना कसरत करावी लागते व साहजिकच वाहनांचा स्पीड कमी करत रस्ता काढावा लागतो. त्यामुळे मोहोळ शहरामध्ये ट्रॅफिक जामसारख्या समस्या निर्माण होतात. या खड्ड्यामुळे मोठे अपघात टाळण्यासाठी नॅशनल हायवे प्रशासनाने याकडे लक्ष घालावे व तात्पुरती न करता कायमस्वरूपी खड्डे बुजवण्याची भूमिका घ्यावी व वाहन चालकांना या खड्ड्यांच्या त्रासापासून मुक्त करावे, अशी मागणी वाहन चालकातून होत आहे. अन्यथा मोठा अपघात झाल्यास आणि झाल्यास कोण जबाबदार असणार, असा प्रश्न निर्माण होत आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.